नमस्कार मंडळी, navri mile Hitlerla ही मालिका लोकांची आवडती मालिका. आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याचं समोर आलं. त्यामुळे प्रेक्षक सोशल मीडियावरही नाराजी देखील व्यक्त करत आहेत. navri mile Hitlerla ही मालिका संपू नका असा सोशल मीडियावर ट्रेंड देखील पाहायला मिळाला होता. मालिकेतील सर्वच पात्रे त्यांच्या वेगळेपणामुळे प्रेक्षकांची लाडकी आहेत. सध्या मालिकेत एजे व लीलाच्या आयुष्यात नवीन संकट आल्याचं पाहायला मिळत आहे. एजेची पहिली पत्नी अंतरा त्याच्या आयुष्यात परतली आहे. काही दिवसापूर्वी अंतरा एका आश्रमात राहत असल्याचं आजीला समजलं. अंतराला पाहून आजीला धक्का बसला, पण एजे व लीला यांच्या संसारात कोणतेही संकट येऊ नये यासाठी त्यांनी अंतराला घरी न नेण्याचा निर्णय घेतला. मात्र आजी काहीतरी लपवत असल्याचा संशय लीला व एजेला आला. त्यानंतर लीलाने आजीचा पाठलाग केला. त्यावेळी तिला अंतरा जिवंत असल्याचं समजलं. पण अंतराला अपघातामुळे तिच्या भूतकाळातील काहीही आठवत नाही. त्यानंतर लीलाने अंतराला घरी आणण्याचा निर्णय घेतला. अंतराला पाहून एजे तसेच घरातील इतरांना धक्का बसल्याचं पाहायला मिळत आहे. आता या मालिकेत दुर्गाच्या भूमिकेत दिसणाऱ्या अभिनेत्री शर्मिला शिंदेने नुकतंच आस्क मी एनिथिंग हे सेशन घेतलं. यामध्ये चाहत्यांनी विचारलेल्या प्रश्नांची अभिनेत्रीने उत्तरं दिली. एका चाहत्याने म्हटले की, तुम्ही लीलाला माफ करा आणि अंतराला सीनमधून काढून टाका. यावर उत्तर देताना शर्मिलाने लिहिले, त्या गरीब अंतराच्या जागी स्वतःला ठेवून बघा. तिचे कुटुंब नाही, तिची स्मरणशक्ती गेली आहे. वर्षानुवर्ष ती आश्रमात राहिली आहे. ज्या नवऱ्यावर ती खूप प्रेम करायची त्याने दुसऱ्या मुलीशी लग्न केले आहे. तिच्यासाठी एवढा तिरस्कार का? माणसासारखा विचार करा, अशा शब्दात तिने उत्तर दिले. दरम्यान आता मालिकेत पुढे काय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.